तर नमस्कार मित्रांनो. तर चला पटापट लाईव्हला लाईक करा करा आणि जर कोणी चॅनलला जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज मकर संक्रांत आणि नवीन वर्ष, तर सर्वांना नवीन वर्षाच्या व मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्व यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आलोय मी वारंघुशी या गावामध्ये. तर वारंघुशी या गावात कशासाठी आलोय, तर बहीण दिले वारंघुशी गावामध्ये आणि म्हणजे नवीनच गुड न्यूज आहे, कारण बहिणीला मुलगा झाला आहे, तर त्याची पाचवी आज, त्या पाचवीला आलो आहे मी. म्हणजे सगळी फॅमिली आले आणि बसले मस्तपैकी गाडीमध्ये, कारण घरामध्ये पाहुणे येते आणि मग येऊन गाडीत बसलो आहे मी, कारण थंडी पण भरपूर आहे. मी काही जर्किंग आणलंच नाही. तर बघा मी फोर व्हीलर घेऊन गेलो आहे, आपली टाटा पंच. तर पटापट लाईक करा, कमेंट करा, चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि सर्वांचं जेवण झालं का? माझं तर जेवण झालं आहे आणि बसलो तर मी गाडीत येऊन बसलो आहे, कारण कसं आहे, आज पाहुणे येते, त्याच्यामुळं मग येऊन बसलो गाडीमध्ये. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. सोळा जण सी सी येते, चला पटापट कमेंट करा. पंचवीस जण आहेत सी सीवर, चला पटापट कमेंट करा, लाईक करा.
सर्वांना नवीन वर्षाच्या व मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा यूट्यूब फॅमिलीसाठी. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. आणि सर्वांचं जेवण झालं का? माझं तर जेवण झालंय. मी बसलोय गाडीमध्ये आरामात, कारण जेवण करून मग थंडी जास्त आहे, त्याच्यामुळे येऊन इकडं बसलो होतो. थंडी आहे ना, मग गाडीमध्ये कसं गरम होते जरा, तर त्याच्यामुळं मग येऊन बसलोय. तर पटापट लाईक करा. भरपूर जण आहेत सी सीवर, लाईक कोणीच करत नाही, तर प्लीज लाईक करा. चॅनलला जर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. तर सगळ्यांना सगळ्यांचे जेवण झाले का? तर पटापट लाईक करा, कमेंट करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर नवीन वर्षाच्या व मकर संक्रांतीच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. ही सर्वांचं जेवण झालं का? तर पटापट एकदा चॅनलला लाईक करा, कमेंट करा. तर मला एकही कमेंट दिसत नाही, तर प्लीज पटापट कमेंट करा. मी एकदम अंधारामध्ये बसले गाडीमध्ये, थंडी असल्यामुळं गाडीमध्ये बसलोय. पटापट लाईक करा, कमेंट करा. आणि सर्वांचं जेवण झालं का? माझं तर जेवण झालं आणि बसलो होतो निवांत. तर आज लाईट बंद केली गाडीमधली. तर इकडे म्हणजे आयुष त्याने ना भरपूरच असे <laughs> म्हणजे मोकार बडबड चालू केले, कारण भाचा एक आहे, अनुश्री आहे, आयुष आहे, नाही भाचा दोघंच दोन तीन जण आहेत ते, म्हणजे बरीच बारीक बारीक मुलं आहेत पाच सात जण, त्याच्यामुळे नाही का ती लईच त्यांची बडबड चालू आहे. आणि मग मी आलो होतो इकडं. तर या बघा खूप झाडे आहे इकडं आमच्या पाठीमागे, इकडं म्हणजे वारंघुशी गावामध्ये आलो आहे आणि जंगलच आहे एकदम. तर त्या ज- जंगलामध्ये इकडं आलो होतो.
झोप चाले. तर ह्या बाई वरती आहे नाही का, हा जंगल आहे आणि इकडं भरपूरच म्हणजे म्हणजे कळसुबाई शिखर आहे. कळसुबाई शिखरापासून एक चार पाच किलोमीटर इकडं पाठीमागे वारंघुशी गाव म्हणून, तर त्या गावामध्ये ही बहीण दिलेली. तर आयुष अनुश्रीन ते लईच रंग घाली त्यात. म्हणजे गाडीतच बसणार आहे कारण बाहेर लईच थंडी लागत आहे. बापरे, लईच थंडी आहे. तर पटापट लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. सर्वांचं जेवण झालं का? कमेंटमध्ये नक्कीच सांगा जेवण झालं का?